नमस्कार मित्रांनो, युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की सोमवारी म्हणजे अठरा ऑगस्टला व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. रशिया आणि अमेरिका एकेकाळच्या जगातल्या दोन महासत्ता. अजूनही रशिया महासत्ता आहे असं अनेकांना वाटतं, असूही शकतं. महासत्ता रशिया आज जरी नसला तरी जगातल्या सगळ्यात महत्त्वाच्या तीन चार देशांपैकी रशिया एक आहे. आणि जेव्हा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन डोनाल्ड ट्रम्प यांना भेटायला अलास्काला जातात, त्यांच्यामध्ये तीन तास चर्चा होते आणि त्यानंतर ट्रम्प यांची बॉडी लँग्वेज जे काही सांगते ते बघता झेलेन्स्की यांना वाटत असेल की आपण जात्यात आहोत, तर युरोपला वाटलं असेल की आपण सुपात आहोत, म्हणजे पुढचा नंबर आपला आहे. ट्रम्प यांनी असं सूचित केलंय की पुतीन यांच्यासोबत त्यांची अतिशय सकारात्मक चर्चा झाली. सकाळीच मी व्हिडिओ केला होता की यामध्ये ज्याला ऑप्टिक्स म्हणतात त्याच्याकडे जर बघितलं तर या भेटीमध्ये अमेरिका हरली नाही पण रशिया जिंकला, पुतीन यांचा विजय झाला. कारण त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न गेल्या तीन वर्षापासून सुरू होता. अमेरिकेच्या अध्यक्षांनी त्यांना भेटीस बोलवून आणि त्यांच्याकडनं कोणत्याही अटी शर्ती मान्य न करवून घेतल्यामुळे एका प्रकारे रशियाचा नैतिकदृष्ट्या विजय झाल्याचं चित्र निर्माण झालं. आता झेलेन्स्की वॉशिंग्टनला जाणार आहेत, ट्रम्प यांना भेटणार आहेत आणि त्यानंतर जर ही चर्चा सफल झाली सफळ झाली तर ट्रम्प, पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यात एकत्र भेट होणार आहे. अर्थात आजची बैठक झाल्यानंतर म्हणजे पुतीन आणि ट्रम्प यांच्यातली बैठक झाल्यानंतर युरोपकडनं आणि झेलेन्स्कींकडनं सातत्याने हे सांगितलं जात आहे की आता तिघांची बैठक होणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये रशियानी एक या सगळ्यातला जो करार आहे, शांतता करार, त्याच्यावर सह्या करणं आवश्यक आहे. पण ट्रम्प यांचं ऐकतील असं मला काही वाटत नाही. अमेरिका या सगळ्याकडे कशा पद्धतीने बघते ते समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्याचा भारताशीही संबंध आहे. आपल्यापैकी अनेकांना हा प्रश्न पडलाय, मलाही प्रश्न पडला होता, अजूनही थोडासा आहे की ट्रम्प भारताशी असं का वागतायत? म्हणजे चीन अमेरिकेकडनं कमी आयात कर लावून चीन अमेरिकेला निर्यात करू शकतो, पण भारतावर मात्र पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे. चीन रशियाकडनं सर्वाधिक जास्त सर्वाधिक खनिज तेल विकत घेतो, नैसर्गिक वायू विकत घेतो, तरी देखील चीनवर तीस टक्के कर आणि भारताविरुद्ध पन्नास टक्के कर, याचं कारण काय? तर याचं कारण स्पष्ट आहे की अमेरिकेचे हात दगडाखाली आहेत. पण दुसरीकडे अमेरिकेला हेही माहिती आहे, डोनाल्ड ट्रम्प यांना हेही माहिती आहे की आपला शत्रू चीन आहे. आज आपण चीनविरुद्ध लढू शकत नाही आहोत कारण आपले हात दगडाखाली अडकले आहेत, पण जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपल्याला चीनविरुद्ध लढायचं आहे आणि त्यासाठी अमेरिकेला रशियाची गरज आहे. आत्तापर्यंत रशियाच्या बाबतीतलं जे धोरण होतं दुसऱ्या महायुद्धानंतर आणि त्याच्यानंतर खास करून शीतयुद्धानंतरचं जे धोरण होतं त्याच्यामध्ये एक फरक असा पडलेला आहे की दुसऱ्या महायुद्धापासून ते शीतयुद्धाच्या समाप्तीपर्यंत म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव सालापर्यंत अमेरिका ड्रायव्हिंग सीटवर होता रशियाबद्दलचं जे धोरण होतं त्याच्यात. आणि या सगळ्याला अमेरिका आणि रशियामध्ये अण्वस्त्र युद्ध, अमेरिका आणि रशियामध्ये प्रभाव युद्ध या सगळ्या गोष्टी कारणीभूत होत्या. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पंचवीस हा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये शीतयुद्ध जरी संपलं असलं तरी अमेरिका आणि रशिया यांच्यातले जे संबंध होते त्याच्यामध्ये युरोप, युरोपीय महासंघ हा ड्रायव्हिंग सीटवर होता. कारण रशियाचा धोका कमी झाल्यावर, कारण अमेरिका आणि रशिया यांच्यात काही सीमा नाही आहे आणि अण्वस्त्र युद्धाचा धोका कमी झाल्यावर रशियाचा प्रभाव युरोपमधनं, आशियामधनं, आफ्रिकेमधनं अनेक ठिकाणून ओसरल्यानंतर अगदी भारतासारखे आणि चीनसारखे देशही अमेरिकेकडे जवळ सरकू लागल्यानंतर अमेरिकेच्या दृष्टीने रशियाचं महत्त्व कमी झालं, पण युरोपची भुकेलेली नजर रशियावर होतीच आणि त्यामुळे सोव्हिएत रशियाचे जे पूर्वीचे सगळे जे तुकडे होते त्यांना आपल्या प्रभावी प्रभावाखाली आणण्याचे प्रयत्न युरोपीय देशांकडनं सुरू झालं. अर्थातच याला लोकशाही, मानवाधिकार, तरुणांचं मत या सगळ्या गोष्टींचं गोंडस वेस्टर्न घालण्यात आलं. अमेरिकेने यात फारसं लक्ष घातलं नाही. अमेरिकेचा याला पाठिंबा होता, पण बुद्धी योजना युरोपची होती आणि त्यातूनच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की अमेरिकेला नाहीतर युक्रेन रशियाच्या प्रभावाखाली ठेवायला अमेरिकेची काही हरकत नव्हती, पण युरोपसाठी युक्रेन महत्त्वाचा होता. आणि त्यामुळे दोन हजार पाच साली जेव्हा युक्रेनमध्ये ऑरेंज रिव्होल्युशन झाली, आणि मी या सगळ्या गोष्टी अतिशय जवळनं बघितलेल्या आहेत, त्यावेळचं ऑरेंज रिव्होल्युशनचं गाणंही युक्रेनचं अजूनही मला पाठ आहे, राजो नाज वाहतो म्हणून एक गाणं होतं आणि त्याला युरोव्हिजनचं सर्वोत्तम गाण्याचं पारितोषिक मिळालं होतं. अर्थात हे गाणं चांगलं असलं तरी युक्रेनला पुढे आणायला हे सगळं केलं गेलं होतं. जसं आपल्याकडे भारताला बाजारपेठ म्हणून लक्षात आल्यावर अचानक भारतातल्या मुलींना, मॉडेल्सना मिस युनिव्हर्स, मिस वर्ल्ड मिळायला लागलं, कारण बाजारपेठेचा विषय होता.
आणि त्यानंतर युक्रेनची जी परिस्थिती झाली, त्याच्यानंतर रशियाला जेव्हा लक्षात आलं की युरोप आणि अमेरिका कमकुवत आहेत, ते लढू शकत नाहीत, स्वतःचे सैनिक पाठवू शकत नाहीत, तेव्हा रशियाने पहिले क्रायमिया क्रिमिया आणि नंतर आता हा जो पूर्वेकडचा भाग आहे डोनबास आणि लुहान्स्क याच्यावर रशियाने आक्रमण केलं. अमेरिकेचा हेतू वेगळा आहे. जर चीनला रोखायचं असेल तर ज्याला रेअर अर्थ मिनरल्स आहेत त्याच्यावर आणि इतर महत्त्वाच्या खनिज तेलांवर, त्याच्या सप्लाय चेनवर नियंत्रण आणणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी रशिया महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे रशिया एका प्रकारे चीन आणि युरोप यांना जोडणारा दुवा आहे. जर रशियामधनं हटला तर चीनला युरोपीय देशांची बाजारपेठ काबीज करणं खूप अवघड होऊन जाईल. तिसरा मुद्दा आहे आर्क्टिक सागराच्या क्षेत्रातला आणि त्याच्याबद्दल मी सकाळच्याच व्हिडिओत म्हटलेलं आहे. चौथा मुद्दा आहे रशियाला ही जाणीव आहे, कारण रशियाचा जो पूर्वेकडचा भाग आहे, जो रशिया चीन सीमा आहे, सायबेरियाचा भाग आहे, तिथे अतिशय विरळ लोकसंख्या आहे आणि त्यामुळे रशियालाही भीती आहे की भविष्यात जेव्हा चीन आणखीन पुढे जाईल तेव्हा त्याचं पुढचं लक्ष हे रशिया असेल. रशियाच्या पूर्वेकडच्या भागात चीनी लोक म्हणजे चीन आपले लोक तिथे सोडून हळूहळू त्या भागात आपलं प्रस्थ निर्माण करेल आणि कदाचित हा भागाचा लचकाही चीन तोडू शकतो. ही भीती रशियाला आहे, जरी आत्ता रशिया आणि चीन यांच्यातले संबंध अतिशय चांगले असले तरी. पण आतापर्यंत अमेरिकेकडनं रशियाला साथ घातली गेली नव्हती. रशिया एक माजी महासत्ता म्हणून रशियाचा अभिमान आहे आणि रशियाची अपेक्षा आहे की अमेरिकेबरोबर या सगळ्या बृहत आराखड्यावर चर्चा होऊ शकते आणि मला असं वाटतं ट्रम्प त्या दृष्टीनेच रशियाकडे बघत आहेत. त्यांच्यासाठी युक्रेनची किंमत मोजायला त्यांना काही फार अवघड नाही आहे. ही वाईट गोष्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये मधल्यामध्ये युक्रेन होरपळला, युक्रेन उद्ध्वस्त झाला, पण महासत्तांच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी एका मोठ्या लक्ष्याचा त्याच्या तुम्ही पाठी जात असता तेव्हा प्याद्यांचा बळी देणं, म्हणजे चेसमध्ये मॅच जिंकण्यासाठी स्वतःच्याच प्याद्यांचा, घोड्याचा, उंटाचा बळी देणं त्याच्यात काही चुकीचं नाही, अशा प्रकारची भावना असते. युरोपसाठी ही गोष्ट पचायला अवघड आहे आणि त्यामुळे ही जी चर्चा झाली पुतीन आणि ट्रम्प यांच्यामध्ये, खरी जी चर्चा आहे ती पुतीन यांचे इकॉनॉमिक ॲडवायझर, त्यांचेही कोणतरी तिकडचे मोठे उद्योगपती आहेत, आणि अमेरिकेच्या बाजूनी स्टीव्ह विटकॉफ जे ट्रम्प यांचे विश्वासातले, तेही रिअल इस्टेट डेव्हलपर आहेत, राजकारणाचा कोणताही अनुभव नाही, ट्रम्पबरोबर गोल्फ खेळतात आणि ट्रम्पचा जेवढा विश्वास मार्को रुबिओ त्यांच्या परराष्ट्र सचिवांवर आहे, कारण मार्को रुबिओ यांनाही राष्ट्रपती व्हायचं होतं, आता ते होणार नाहीत आणि ते ट्रम्पच्या विरोधात जाणार नाही ही गोष्ट वेगळी, पण ट्रम्प यांना स्वतःच्याच परराष्ट्र मंत्र्यांपेक्षा किंवा परराष्ट्र सचिवांपेक्षा स्वतःच्या मित्रावर विश्वास आहे. तो उद्योगपती आहे, त्याला धंद्याची गोष्ट कळते आणि तो धंद्याची ऑफर देऊ शकतो. आणि याच्यामुळे जर पुतीन आणि ट्रम्प यांच्यातल्या चर्चेतनं काही निष्पन्न झालं नसेल तर याचा एक अर्थ असा आहे की जी चर्चा आहे ती खूप मोठ्या गोष्टींबद्दल चर्चा आहे. कारण रशियाकडे प्रचंड प्रमाणावर खनिज संपत्ती आहे की रशिया स्वतःच्या जीवावर ती खनिज संपत्ती विकसित करू शकत नाही आणि त्यामुळे युक्रेनच्या प्रश्नावर कशा प्रकारे उत्तर काढायचं, अमेरिकेलाही अर्थातच युक्रेनला पूर्णपणे वाऱ्यावर सोडायचं नाहीये. पण मला असं वाटतं जेव्हा झेलेन्स्की वॉशिंग्टनला जातील तेव्हा ट्रम्प त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतील की रशियाशी तडजोड करा, गरज वाटल्यास हे जे दोनबास किंवा डोनेस्क आणि लुहान्स्क हे दोन प्रांत आहेत ते रशियाला घेऊ द्या. आतापर्यंत झेलेन्स्की याला तयार नाही आहेत आणि युरोप झेलेन्स्कीला हे करून देत नाहीये. पण जर ट्रम्प यांनी झेलेन्स्कीना सौम्य शब्दात सांगितलं की बघा युरोप तुमच्या मदतीला धावून येणार नाहीये, युरोप तुमच्यासाठी स्वतःच्या सैनिकांचा जीव पणाला लावणार नाहीये, तुम्ही हे स्वीकारा, अमेरिका तुमचं रक्षण करण्याची कटिबद्धता अमेरिका दाखवते. आणि पुतीन यांना याच्यात काही फारसं काही अवघड आहे असं मला वाटत नाही. पुतीनसाठी युरोप, युरोपीय महासंघ जास्त धोकादायक आहे आणि त्यामुळे युक्रेनमध्ये जर अमेरिकेने युक्रेनला सुरक्षेची गॅरंटी पुरवली, युक्रेननी जर दोन प्रांत अमेरिकेला दिले आणि मग अमेरिकेने रशियाच्या सोबत मोठी आर्थिक भागीदारी उभी करून खनिज तेल असेल, नैसर्गिक वायू असेल, रेअर अर्थ मिनरल असतील, स्पेस टेक्नॉलॉजी असेल, याच्यामध्ये जर संबंध वाढवायचा प्रयत्न सुरू केला, पूर्वेकडनं चीनवर दबाव टाकायला सुरुवात केला, कारण सायबेरिया वगैरे त्या भागातनं अमेरिका रश आणि रशिया यांच्यातलं सहकार्य, तर ही योजना कागदावर अतिशय तगडी वाटते आहे. पण जसे म्हटलं की त्याच्यासाठी आपल्या जीवाभावाच्या मित्राचा म्हणजे युरोपचा आणि ज्याला आपण लढाईसाठी पाठवलंय त्या युक्रेनचा बळी देणं म्हणजे एका प्याद्याचा बळी देणं आणि आपल्या हत्तीचा बळी देणं अमेरिकेला आवश्यक आहे. म्हणजे जर चीनच्या वजिरावर चाल करायची असेल तर आपल्या स्वतःच्या हत्तीचा आणि प्याद्याचा बळी देणं अमेरिकेसाठी आवश्यक आहे. अर्थात बुद्धिबळाच्या पटावर जेव्हा तुम्ही एखादी योजना बनवत असता आणि तुमच्या योजनेमध्ये तुम्ही सहज जिंकत असता, त्याचबरोबर तुमचा शत्रू देखील, तुमचा प्रतिस्पर्धी देखील योजना बनवत असतो आणि त्यामुळे कधी कधी असं होऊ शकतं की तुम्ही तुमच्या योजनेनुसार तुम्हीच जिंकत असता, पण तुम्हालाही एखादा धक्का बसून तुम्ही जिंकणारी बाजी हरू शकता. आणि चीन काही कच्चा खेळाडू नाही आहे. चीन देखील तयारीचा आहे, चीन देखील प्रयत्न करतोय. पण या सगळ्यामध्ये भारत, जसे म्हणलं की भारताचं नुकसान झालं, भारत अमेरिका संबंधांवर थोडा परिणाम झाला, तर ट्रम्पसाठी ती फारशी महत्त्वाची गोष्ट नाही आहे. जसे म्हणलं की शेवटी व्यापारात तुम्ही टेबलवर काय ठेवता, तुम्ही काय देता, काय घेता याला महत्त्व आहे. तुमच्या कवित्वाला, तुमच्या विशेषणांना, उपमांना, भारत अमेरिका संबंधांच्या कवित्वाला फारशी किंमत नाही आहे. आणि असंही समजायची गरज नाही आहे की आज चीनवर तीस टक्के कर लावलाय आणि भारतावर पन्नास टक्के कर लावलाय म्हणजे अमेरिका चीनच्या प्रेमात पडली आणि भारताला दगा दिलाय, पाकिस्तानच्या प्रेमात पडले, असं नाही. अमेरिकेसाठी, ट्रम्पसाठी सगळ्या गोष्टी एका बुद्धिबळाच्या खेळासारख्या आहेत. कधी स्वतःच्या प्यादाचा बळी दे, कधी स्वतःच्या हत्तीचा बळी दे, कधी समोरच्याच्या उंटावर हल्ला कर, त्याच्यासाठी काही स्वतः जिंकणं महत्त्वाचं आहे. पण अमेरिकेने चीनला जर आव्हान द्यायचं असेल तर रशियाच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. मला कल्पना नाही, एकोणीसशे बहात्तर साली जेव्हा पाकिस्तान मार्गे अमेरिकेचे लोक चीनला जायला लागले होते, हेनरी किसिंजर तेव्हा त्याचं नेतृत्व करत होते आणि त्याच्यानंतर अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये अतिशय जवळीक निर्माण झाली होती आणि सोव्हिएत रशियाला तो शह दिला होता. आता तसं करण्याचा प्रयत्न आहे, पण चीनही काही झोपलेला नाही आहे आणि पुतीनही काही कच्चा भिडू नाही आहेत, कच्चं लिंबू नाही आहेत. पुतीन यांनाही माहिती आहे की स्वतःचा वापर करून घेऊन कशा प्रकारे आपल्याच मित्राला देखील पायात पाय घालून पाडून स्वतःचं हित साध्य करायचं, हे पुतीन यांनाही चांगलं माहिती आहे. आणि थोडक्यात ही जी गोष्ट आत्ता अलास्कामध्ये सुरू झालेली आहे त्याच्या पहिल्या फेरीमध्ये पुतीन यांचा विजय झाला आहे. ट्रम्प हारले नसले तरी एका प्रकारे ट्रम्प यांच्या हाती काही लागलेलं नाही आहे. पण सोमवारी जेव्हा झेलेन्स्की ट्रम्प यांना भेटतील तेव्हा जर ट्रम्प यांनी झेलेन्स्कीना आपल्या बाजूने ओढलं की तुम्ही युरोपवर विश्वास ठेवू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, आणि झेलेन्स्की तयार झाले, तर मग असं काही होणार आहे की ज्याच्यामुळे संपूर्ण जगाचं गणित बदलू शकणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.